श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय रामतीर्थ, तालुका DARYAPUR, जिल्हा अमरावती येथे शालेय क्रीडांगणाच्या भिंतीचे बांधकाम भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून हेमंतराव काळमेघ, कार्यकारिणी सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती तथा अध्यक्ष स्थानिक शाळा समिती यांनी नारळ फोडून उद्घाटन झाले असे जाहीर केले. तसेच स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक उपक्रमासाठी शाळेला अकरा हजार दिले आणि बांधकामासाठी अधिक निधी लागल्यास संस्थेकडून उपलब्ध करून देईल असे उद्घाटन प्रसंगी जाहीर केले. या सोहळ्यासाठी कार्यक्रमाध्यक्ष प्राचार्य केशवराव गावंडे, कार्यकारिणी सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती तथा अध्यक्ष स्थानिक बांधकाम समिती रामतीर्थ यांनी अध्यक्षीय भाषणातून हेमंतराव काळमेघ या शाळेला तरुण व तडफदार नेतृत्व असणारे अध्यक्ष लाभले असे भाषणातून सांगितले. प्राचार्य एस आर वासनिक यांनी आपल्या प्रास्ताविकामधून शाळेची प्रगती व विकास कसा झाला हे सांगितले. या सोहळ्यासाठी विशेष अतिथी रामतीर्थच्या प्रथम नागरिक प्रियंका संदीप मोटे, ग्रामपंचायत रामतीर्थ व श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे आजीवन सभासद नामदेव जावरकर, स्थानिक बांधकाम समिती रामतीर्थ होते. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी राजेंद्र बुंदेले व ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख हे होते. या सोहळ्याचे संचालन शाळेच्या शिक्षिका काळे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन आर एस ठोसर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आर बी गव्हाळे, के एम पाटील, शारीरिक शिक्षक व इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Daryapur.